नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आपण आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सगळं लक्षात राहील. आमचा हा चॅनल छोट्यांसाठीच आहे असं नाही आहे. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी व्यवस्थित शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. आणि लाईक केलं नसेल तर लाईक जरूर करा. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. नॉनस्टॉप आज आपण बघणार आहोत एकोणचाळीसावा भाग नॉनस्टॉप ट्वेंटी फाय सरावाची वाक्यमध्ये. चला पहिलं वाक्य बघू. तिथे गुलाबी रंगाचा ड्रेस घातला होता. तिने गुलाबी रंगाचा ड्रेस घातला होता. वाक्य येणार She wore a pink dress. तिने म्हणून शी आलेलं आहे. She wore a pink dress. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, त्याने किंवा तिने घट्ट मिठी मारली. त्याने किंवा तिने घट्ट मिठी मारली. वाक्य येणार ही किंवा she hugged tight. ही किंवा शी हग्ड टाईट. हग म्हणजे मिठी मारणे आणि टाईट म्हणजे घट्ट असं आहे ते. इथे काय कलराईज करून ठेवलं की दिलेलं आहे कशाला, तुमच्या व्यवस्थित लक्षात यायला पाहिजे. जे इम्पॉर्टंट वर्ड्स आहेत दिलेले आहेत ते तुमच्या लक्षात यायला पाहिजे म्हणून कलराईज केलेले आहे. त्याच्याकडे जरा जास्त लक्ष द्या. त्याच्यानंतर तिसरं वाक्य बघू. बाळ शांतपणे झोपले. बाळ शांतपणे झोपले. वाक्य ना The baby slept peacefully. The baby slept peacefully. Peacefully म्हणजे शांतपणे. त्याच्यानंतर चौथं वाक्य, आम्ही पावसात नाचलो आणि भिजलो. आम्ही पावसात नाचलो आणि भिजलो. वाक्य ना We danced in the rain and got wet. We danced in the rain and got wet. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, लाटा जोरात कोसळल्या किंवा आदळल्या. लाटा जोरात कोसळल्या किंवा आदळल्या. वाक्य ना The waves crashed loud. The waves crashed loud. त्याच्यानंतर सहावं वाक्य, तिने स्कार्फ विणला. तिने स्कार्फ विणला. वाक्य ना She knitted the scarf. She knitted the scarf. Scarf म्हणजे निटेड म्हणजे विणणे आणि स्कार्फ. त्याच्यानंतर सातवं, दरवाजा जोरात उघडला. दरवाजा जोरात उघडला. वाक्य येणार, The door creaked open. The door creaked open. Creaked open म्हणजे जोरात. त्याच्यानंतर आठवं वाक्य, आम्ही कागदी विमाने उघडली. आम्ही कागदी विमाने उघडली. उघडली म्हणजे उडवली आहे ते, उघडली आलेलं आहे, लक्षात घ्या. जरा करेक्शन करून घ्या. उडवली आहे ती. आम्ही कागदी विमाने उडवली. वाक्य येणार, We flew paper airplanes. We flew paper airplanes. त्याच्यानंतर नववं वाक्य, ती एक सूर गुणगुणली. ती एक सूर गुणगुणली. वाक्य येणार, She hummed a tune. She hummed a tune. Hum, humming म्हणजे गुणगुणणे. हम इथे हमड आलेला आहे, गुणगुणली भूतकाळ आहे म्हणून इथे ईडी लागलेला आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर नेक्स्ट दहावं वाक्य, मी आगामी सुट्टीबद्दल उत्सुक आहे. मी आगामी सुट्टीबद्दल उत्सुक आहे. वाक्य येणार, I am excited about the upcoming vacation. I am excited about the upcoming vacation. त्याच्यानंतर अकरावं वाक्य, आम्ही तेलकट अन्नाचे फार मोठे चाहते नाही. आम्ही तेलकट अन्नाचे फार मोठे चाहते नाही. वाक्य येणार, We are not a big fan of oily food. We are not a big fan of oily food. Oily food म्हणजे तेलकट अन्न. त्याच्यानंतर बारावं वाक्य, ती एक चांगली श्रोता आहे. ती एक चांगली श्रोता आहे. वाक्य येणार, She is a good listener. She is a good listener. Listener म्हणजे श्रोता. त्याच्यानंतर तेरावं वाक्य, तो खूप बोलका आहे. तो खूप बोलका आहे. वाक्य येणार, He is quite talkative. He is quite talkative. त्याच्यानंतर चौदावं वाक्य, ती जुन्या काळाबद्दल थोडी उदासीन आहे. ती जुन्या काळाबद्दल थोडी उदासीन आहे. वाक्य येणार, She is feeling a bit nostal nostalgic about old time. She is feeling a bit nostalgic about old times. उदासीन म्हणजे नॉस्टॅल्जिक आहे ते. त्याच्यानंतर पंधरावं वाक्य, तो सामाजिक मेळाव्यात अतिशय नम्र असतो. तो सामाजिक मेळाव्यात अतिशय नम्र असतो. वाक्य येणार, He is very polite in social gatherings. He is very polite in social gathering. Social gathering म्हणजे सामाजिक मेळ मेळाव्यात आणि पोलाईट म्हणजे नम्र असणे. त्याचं नम्र म्हणजे पोलाईट आलेलं आहे. त्याच्यानंतर सोळावं वाक्य बघा, मी हे काम वेळेवर पूर्ण करू शकेन हे सांगण्याची मला खात्री नाही.
म्हणजे सांगण्याची सांगायची मला खात्री नाही. म्हणजे मी हे काम वेळेवर पूर्ण करू शकेन हे सांगण्याची मला खात्री नाही. म्हणजे मी सांगू शकत नाही वेळेवर काम पूर्ण होईल की नाही ते. वाक्य येणार, I am not sure to say that I can finish this work on time. I am not sure to say that I can finish this work on time. त्याच्यानंतर सतरा वाक्य, दुपारच्या जेवणासाठी एक नवीन डिश बनविण्याचा प्रयत्न करू. दुपारच्या जेवणासाठी एक नवीन डिश बनविण्याचा प्रयत्न करू. वाक्य येणार, Let's try a new dish for lunch. Let's try a new dish for lunch. त्याच्यानंतर सतरा वाक्य, मी सार्वजनिक ठिकाणी बोलण्यात सक्षम म्हणजे आरामदायी आहे. म्हणजे मी एबल आहे, ते बोलण्यात सक्षम आहे असं आहे ते. वाक्य येणार, I am much comfortable with public speaking. I am much comf comfortable comfortable with public speaking. त्याच्यानंतर एकोणीसावं वाक्य बघू. मैत्रीच्या बाबतीत ती खूप विश्वासार्ह आहे. मैत्रीच्या बाबतीत ती खूप विश्वासार्ह आहे. वाक्य येणार, She is very reliable when it comes to friendship. She is very reliable when it comes to friendship. त्याच्यानंतर विसावं वाक्य, मी खरोखर उत्साही आहे. मी खरोखर उत्साही आहे. वाक्य येणार, I am fee I am feeling really upbeat. I am feeling really upbeat. त्याच्यानंतर एकविसावं वाक्य, तुमच्या नवीन घराबद्दल अभिनंदन. तुमच्या नवीन घराबद्दल अभिनंदन. वाक्य येणार, Congratulation on your new home. Congratulation on your new home. त्याच्यानंतर बावीसावं वाक्य, तुमच्या विचारशीलतेबद्दल धन्यवाद. तुमच्या विचारशीलतेबद्दल धन्यवाद. वाक्य येणार, Thanks you for thank you for your thoughtfulness. Thank you for your thoughtfulness. Thoughtfulness म्हणजे विचारशीलतेबद्दल. त्याच्यानंतर तेविसावं वाक्य नेक्स्ट, मी रोज ध्यान करायला सुरुवात करणार आहे. मी रोज ध्यान करायला सुरुवात करणार आहे. वाक्य येणार, I am going to start meditations every day. I am going to start meditations every day. त्याच्यानंतर चोवीसावं वाक्य, दिवसा कधीकधी चंद्र का दिसतो? दिवसा कधीकधी चंद्र का दिसतो? क्वेश्चन्स मार्क क्वेश्चन मार्क आहे, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स, क्वेश्चन सेंटेन्स आहे. वाक्य येणार, Why is the moon sometimes visible during the day?
Why is the moon sometimes visible during the day? आणि क्वेश्चन्स मार्क. आणि लास्ट वन, पंचवीसावं, तू अजून आमच्या नवीन शेजाऱ्याला भेटला आहेस का? तू अजून आमच्या नवीन शेजाऱ्याला भेटला आहेस का? Question mark. वाक्य ना, Have you met our new neighbour yet? Have you met our new neighbour yet? आणि क्वेश्चन्स मार्क. अशा प्रकारे ही महत्त्वाची वाक्य आहेत. पंचवीस वाक्य दिलेली आहेत. वाचल्यावर तुमच्या लक्षात येईल की आपण केव्हा ना केव्हा याचा उपयोग हा करतच असतो. त्यासाठी ती येणे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे व्यवस्थित करा. लक्षात आलं नसेल तर पुन्हा करा आणि ती लिहून काढा, म्हणजे तुमची काय होऊन जाईल? परफेक्ट प्रॅक्टिस होऊन जाईल. त्याचप्रमाणे थोड्या दिवसांनी परत त्याची रिव्हिजन करायला विसरू नका, कारण नंतर खूप दिवस झाले की आपण काय आपण गोष्टी विसरतो. त्याच्यामुळे रिव्हिजन होणे पण खूप महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण तुम्हाला माहिती असतीलच. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ आणि लिंक्ड इन अकाउंट पेजवर पण आम्ही ॲक्टिव्ह आहोत अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ. तिथे जाऊन पण आम्हाला भेट द्यायला विसरू नका. तिथे पण खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तिथे पण जाऊन तुम्ही व्यवस्थित इंग्रजी पण अजून सराव करू शकता. त्याच्यामुळे तिथे जाऊन आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि तिथे अवश्य भेट द्या. आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये अशीच नवीन वाक्य घेऊन पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.